गेल्या पंधरा वर्षांपासून नामांकित वैद्यकीय सेवा देणारं वक्रतुंड हॉस्पिटलचा नूतनीकरण इमारतीचा भव्य शुभारंभ सहा डिसेंबर दोन हजार पंचवीसला नाशिकच्या पाथर्डी फाटा वेलनेस स्क्वेअर या ठिकाणी परमपूज्य गुरु माऊली अण्णासाहेब मोरे यांच्या शुभ हस्ते आणि आमदार सीमा अहिरे यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पाथर्डी रस्त्यावर वेलनेस स्क्वेअर या भव्य व्यावसायिक आस्थापनांमध्ये हे रुग्णालय साकारण्यात आलं असून संचालक doctor Sagar Mandlik, doctor Vikram Patole, doctor Shrikant Sonawane, doctor Sarjerao Fatangare, doctor Arun Pagar यांनी पाहुण्यांचं स्वागत केलं. आत्तापर्यंत रुग्णालयानं सेवाभावी वृत्तीनं वैद्यकीय उपचारासाठी माध्यमांमधून हाती घेतलेल्या समाजसेवेचं व्रत यापुढे देखील असंच सुरू ठेवावं अशा शुभेच्छा गुरुमाऊलींनी यावेळेस दिल्या.
वेगळी नगरी म्हणून आध्यात्मिक, ऐतिहासिक, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक आणि उद्योगनगरी म्हणून सुद्धा जिचा सर्वांगीण दृष्टीनं समावेश आहे, अशा पुण्यनगरीत दोन हजार अकरापासून आमच्या डॉक्टर्स टीमनं स्वप्न साकारलं की या ठिकाणी सर्व प्रकारच्या अति आधुनिक सुविधा रुग्णांना देण्याचा त्यांनी कृतसंकल्प केला. मुंबईला जाण्याचं कामच ठेवलं नाही, अशा सर्वच सुविधा त्यांनी इथे उपलब्ध केलेल्या आहेत आणि आपण सर्वजण त्यांना आशीर्वाद देण्यासाठी, त्यांना सहकार्य करण्यासाठी, त्यांचं मनोबल, आत्मविश्वास वाढवण्यासाठी आपण आलात.
त्याचबरोबर या भागातीलच नाही तर शहरातील सर्वसामान्य नागरिकांसाठी हे रुग्णालय नेहमीच मोठा आधार असल्याचं मत आमदार सीमा अहिरे यांनी व्यक्त केलं.
आज कोणतीच व्यक्ती आपल्याला भेटली तर अशी दिसणार नाही की त्यांना आज कुठलीच गोळी सुरू नाही आहे. आणि त्यामुळे आपली ही खरं तर जीवनशैली सुरू असताना डॉक्टरांची भूमिका ही खूप महत्त्वाची आहे. आपल्याला वेळोवेळी चांगलं काउन्सिलिंग करणं, ट्रीटमेंट देणं आणि चांगलं निरोगी प्रकृती देणं हे डॉक्टर म्हणजे देवदूत असतात हे आपण सगळे मानतो. त्यांनी सांगितलं की कुठलंही पेशंट आलं तर ते सांगतात आता डॉक्टर तुमच्या भरोशावर सोडलेलं आहे आणि तुम्हीच बघा आता काय ट्रीटमेंट द्यायची ते. आणि हे खरं आहे की डॉक्टर हे सगळं बघून त्या पेशंटला दिलासा देत असतात. त्यामुळे मी या निमित्ताने शुभेच्छा देते की सर्व डॉक्टरांची टीम अतिशय चांगली आहे आणि हॉस्पिटल खूप सुसज्ज सुसज्ज असं आणि पूर्णपणे सर्व साधन सामुग्रीयुक्त असं हॉस्पिटल आपण तयार केलेलं आहे. त्यामुळे निश्चितच जास्तीत जास्त चांगली रुग्णसेवा होईल. फक्त काही फोन केले, कोणी काही कमी बिल करायचं असलं तर डॉक्टर तेवढी काळजी घ्या, आमच्या पेशंटला दिलासा द्या, एवढंच सांगताना थांबते.
ऑर्थोपेडिक आणि जॉईंट रिप्लेसमेंट, किडनी आणि डायलिसिस, स्त्री आणि बालरोग, फुफ्फुस आणि छातीचे रोग, मेंदू शस्त्रक्रिया आणि काळजी, क्रिटिकल केअर आणि ट्रॉमा हे विशेष विभाग विकसित करण्यात आलेत. अत्याधुनिक मॉड्युलर शस्त्रक्रिया विभाग, चोवीस तास फार्मसी आणि पॅथॉलॉजी सुविधा, औद्योगिक आरोग्य तपासणी अतिदक्षता विभाग, ब्लड स्टोरेज युनिट, प्रशस्त बाह्य रुग्ण तपासणी विभाग, C T scan, X-ray, sonography, plastic surgery या सर्व प्रकारच्या सुविधा आता एकाच छताखाली उपलब्ध करून दिल्याचं संचालकांनी सांगितलं. डॉक्टर दीपाली मंडलिक, डॉक्टर प्रियांका पाटोळे, नेहा सोनवणे, भाग्यश्री फटांगरे, नीता पगार यांनी संयोजन केलं. कार्यक्रमासाठी वैद्यकीय, औद्योगिक, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छा देण्यासाठी हजेरी लावली होती. vedh news प्रतिनिधी चंदन खरे, पाथर्डी फाटा, नाशिक.